नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आज सकाळी करमाळा शहरात राहणारे आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांना अचानक सुमधुर भूपाळीनी जाग आली आणि ती भूपाळी कोण म्हणतंय म्हणून त्यांनी दरवाजा उघडला तर समोर दिसले ते म्हणजे Vasudev. परंडा तालुक्यातील Shirala गावचे हे Vasudev घरोघरी फिरून भजन म्हणत होते, आपल्या संस्कृती वारशाला जागवत होते आणि या वारशाला जपणाऱ्या वासुदेवांचं जीवन मात्र उपेक्षित आहे. चला जाणून घेऊया यांची कहाणी आणि ऐकू त्यांची सुमधुर अशी भूपाळी भजनं.
रामकृष्ण हरी. मी Vasudev, परांडा तालुका, Shirala गाव माझं. मी भिक्षेसाठी करमाळा तालुक्यात येत असतो. करमाळ्याला आपले कुलकर्णी काका त्यांच्या घरी आहे. तरी भिक्षेसाठी आम्ही सकाळी रोज पहाटे चार वाजता उठून घरनं आम्ही निघतो. तर भिक्षेसाठी रोज आम्ही भिक्षेवर जगतो. भिक्षा करत असताना आम्हाला खूप अडचणी येतात, त्या अडचणींना सामोरं जावं लागतं. शासनाला फक्त एकच विनंती आहे की आमच्या समाजाकडे शासनानं पाहावं, आम्हाला आर्थिक मदत करावी. पांडुरंग
अरे अमोल हा नरदेह मानवा
वायाला जाणार,
हरीचे भजन कधी करणार, देवाचे भजन कधी करणार. अरे अमोल हा नरदेह वायाला जाणार, हरीचे भजन कधी करणार, देवाचे भजन कधी करणार.
मानवा
अन लक्ष चौऱ्याऐंशी व फेऱ्या फेरून जन्माला आला, अन बाळपणामध्ये खेळ खेळला, अन्य व केले
पार, हरीचे
भजन कधी करणार, देवाचे
भजन कधी करणार.
अन जन्माला येऊन करून घ्यावा उद्धार, जन्माला येऊन
देहाचा अरे करून घ्यावा देहाचा उद्धार.
अन एका जनार्दनी मनुष्य जन्म पुन्हा नाही मिळणार, हरीचे भजन कवा करणार, देवाचे भजन कधी करणार. अरे अमोल हा नरदेह मानवा वायाला जाणार, हरीचे भजन कवा करणार, देवाचे भजन कवा करणार. भगवान कृष्ण भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय.
आज कॉन्क्रीटच्या जंगलात, उंच इमारतींमध्ये हरवलेली आपली ही सांस्कृतिक परंपरा वासुदेवांच्या मधुर स्वरातून पुन्हा जिवंत झाली. करमाळा शहरात फेरी मारणारे Vasudev मदन श्रीनाथ भगवान दुर्वे आणि Vasudev रामेश्वर घोडके यांनी आमच्या संपादकांना त्यांची जीवनाची कहाणी सांगितली. परंडा तालुक्यातील Shirala गावातून आलेले हे वासुदेव आपल्या भजनांनी लोकांना आनंद देतात, पण त्यांचे स्वतःचे जीवन मात्र उपेक्षित आहे. आमच्या सहसंपादकांनी त्यांना घरी बोलावून त्यांचे म्हणणे समजून घेतले. वासुदेव सांगतात, आम्ही सकाळी उठून गावोगाव भटकतो, भजन म्हणतो, पण सरकारकडून आम्हाला कोणतीही मदत मिळत नाही. आमच्या कलेला, परंपरेला कोणीच वाली नाही. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाला अविभाज्य भाग असलेली ही वासुदेव परंपरा आज लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. पेन्शन वाढ, आमदार खासदारांचे पगार आणि इतर गोष्टीसाठी करोडो रुपये खर्च करणारे सरकार या वासुदेवांसाठी मात्र निधीचा अभाव असल्याचे सांगतात. किती लाजिरवाणी गोष्ट आहे ही. राहून द्या, आपल्याला सध्या वादात पडायचे नाही. चला आता आपण ऐकूया वासुदेवांचे मधुर भूपाळी भजन. हे तुम्हाला जुन्या काळात घेऊन जाईल. ही भजने ऐकताना मनाला शांतता मिळते आणि आपल्या मातीशी, संस्कृतीशी नाते जुळते.
वरिया काळ्या कानाची आ नजर माझ्या माठावरिया काळ्या कानाची. ऐक यशोदे करणी ग, ऐक यशोदे करणी ग, तुझ्या बाळाची नजर माझ्या माठावरिया काळ्या कानाची.
मित्रांनो, ही वासुदेव आपली संस्कृती, सांस्कृतिक संपत्ती आहे. त्याच्या कलेला, परंपरेला जपण्याची जबाबदारी आपली आहे. सरकारने याकडे लक्ष द्यावे यासाठी आमची विनंती देखील आहे. या वासुदेवांना आधार देण्याची, त्यांच्या कलेला प्रोत्साहन देण्याची आज गरज आहे. आपण सर्व दर्शकांनी असे कुठे वासुदेव आपल्याला भेटले तर त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांच्या कलेला मान द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. सोबतच समर्थ लेखणी सबस्क्राईब करून सबस्क्राईब शेजारचे जॉईन बटन दाबून आम्हाला जॉईन व्हा.
कोण हलवून पाहते, पाळण्यात टाकून हलवून पाहते, धोका मी देव कोणा माझा, रघुवीर जातो वनात माझा, रघुवीर जातो वनात.
रघुवीर जातो वना, माझा रामराय जातो वना, माझा रघुवीर
जातो वना.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने,
एका जनार्दनी पूर्ण कृपेने
ठार मारिले रावणा, माझा रघुवीर जातो वना, माझा माझा रामराय जातो वना.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.